सुटला, 68 सुटला, 68 पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय. अड्याल पाखरी आणि चिमण्याची गाडी अतिशय सुंदर असा गाडी आणतोय. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
घ्या 69 लावून घ्या. गट क्रमांक 69 1 वरती जय हनुमान प्रसन्न सुलतान 13-13 फॅन्स क्लब अरणकर, 2 वरती हॉटेल सागर शाहिदभाई मुलानी नातेपुते, 3 वरती पीर साहेब प्रसन्न पुणे पोलीस चांदबाई शेख सोनवडे, 4 वरती संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न घानंद सिद्धनाथ प्रसन्न कठरेवाडी, 5 वरती महालक्ष्मी प्रसन्न कृष्णा तात्यासाहेब माने ढोकमोड हिंगणी, 6 वरती शिवडेरीचे मालक सुभाष सेठ पांडुरंग गायखे नवनाथ सेठ बालगुडे, तास क्रमांक 7 वरती कुमार 7 मुस्तफा शेख दसई शहापूर, तास क्रमांक 8 वरती भैरवनाथ प्रसन्न सर्जा 11-11 फॅन्स क्लब परिंते, 9 वरती.